loksabha निवडणुकीच्या जागा वाटपावरून सध्या महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. महाविकास आघाडीमधील जागा वाटपावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमधील दोन संजयांमध्ये शाब्दिक चकमक नुकतीच झाली आहे. त्यावरून प्रत्यक्ष जागा वाटपावेळी काय होईल याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान, जागा वाटपामध्ये जिंकलेल्या जागांवर चर्चा होणार नाही असं संजय राऊत यांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे 2019मध्ये विजय मिळवलेल्या जागांवरील दावा ठाकरे गट सोडणार नाही असे संकेत मिळत आहेत. 2019च्या loksabha निवडणुकीत शिवसेनेनं जिंकलेली अशीच एक महत्त्वाची जागा म्हणजे मुंबई दक्षिण loksabha मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या Arvind Sawant हे विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेतील फुटीनंतरही ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सध्या हा मतदारसंघ ठाकरे गटाच्या वाट्याला जाण्याची शक्यताच अधिक आहे. मात्र या जागेबाबत काँग्रेस आणि मिलिंद देवरा यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. तर महायुतीमध्ये ही जागा भाजपकडून लढवली जाण्याची शक्यता सध्या तरी अधिक दिसत आहे. ही जागा भाजपाने लढवल्यास राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तेव्हा या मतदारसंघामधून पुढील खासदार कोण होऊ शकतो याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. मुंबई दक्षिण मतदारसंघाचा इतिहास आणि भूगोल पाहिल्यास हा महाराष्ट्रातील सर्वात हाय प्रोफाईल loksabha मतदारसंघ आहे. महाराष्ट्राचं विधानभवन, मुंबई मनपाचं मुख्यालय, विविध प्रशासकीय कार्यालये, विविध देशांच्या वकिलाती, बहुराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालये या मतदारसंघांमध्ये आहेत. एकीकडे उच्चभ्रू वस्ती आणि दुसरीकडे गिरणगावामधील मराठी लोकवस्ती असा इथला संमिश्र मतदार आहे. एकेकाळी या मतदारसंघात काँग्रेसचा वरचष्मा होता. नंतर काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला भाजपा आणि शिवसेनेनं सुरुंग लावला. तरीही मुरली देवरा आणि त्यांचे पुत्र मिलिंद देवरा यांच्या प्रभावामुळे इथं काँग्रेसचं वर्चस्व टिकून होतं. मात्र 2014 मध्ये आलेल्या मोदी लाटेत शिवसेनेच्या Arvind Sawant यांनी इथून बाजी मारली होती. त्यानंतर 2019 मध्येही हा मतदारसंघ शिवसेनेनं 1 लाख मतांच्या मोठ्या मताधिक्यानं आपल्याकडे कायम राखला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर बदललेल्या समीकरणांमुळे आता इथं शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात कागदोपत्री तरी महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत आहे. मात्र गेल्या काही वर्षात भाजपाने येथील काही भागात आपली ताकद वाढवली आहे. तसेच राज ठाकरेंच्या मनसेचाही इथं लक्षणीय मतदार आहे. मुंबई दक्षिण loksabha मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार केला तर ठाकरे गटाचे इथे 2 आमदार आहेत, तर भाजपाचेही 2 आमदार आहेत, तर शिंदे गट आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार आहे. या loksabha मतदारसंघातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे वरळी. वरळीमध्ये ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत आदित्य ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश माने यांचा तब्बल 67,427 मतांनी पराभव केला होता.
या मतदारसंघामध्ये आपली ताकद वाढवण्यासाठी भाजपाकडून खूप प्रयत्न करण्यात येत आहेत. तसेच शिंदे गटानेही अनेक नगरसेवकांना आपल्याकडे खेचलाय. मात्र तरीही इथं भाजपा आणि शिंदे गटाची ताकद मर्यादित आहे. त्यामुळे loksabha निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला आघाडी मिळू शकते. या loksabha मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिवडी. मराठी माणसांचं प्राबल्य असलेल्या या मतदारसंघात कायमच शिवसेनेचा दबदबा राहिला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे अजय चौधरी हे येथील विद्यमान आमदार आहेत. अजय चौधरी यांनी 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेच्या संतोष नलावडे यांचा 39,000 मतांनी पराभव केला होता. शिवसेनेतील फुटीनंतरही येथील आमदार अजय चौधरींसह बहुतांश शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले आहेत. त्यामुळे सद्यस्थितीत या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. तसेच मनसेला मानणारा मराठी मतदारही इथं लक्षणीय आहे. त्यामुळे loksabha निवडणुकीत येथून महाविकास आघाडीला बळ मिळण्याची शक्यता आहे. मुंबई दक्षिण loksabha मतदारसंघातील तिसरा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भायखळा. या मतदारसंघामध्ये यामिनी जाधव ह्या विद्यमान आमदार आहेत. यामिनी जाधव ह्या सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. 2019च्या loksabha निवडणुकीत त्यांनी MIMच्या वारिस पठाण यांचा 20,000 मतांनी पराभव केला होता. भायखळा मतदारसंघामध्ये मराठी मतदारांसोबतच मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. तसेच अरुण गवळी यांचाही बऱ्यापैकी इथं प्रभाव आहे. त्यामुळे या मतदारसंघात नेहमीच बहुरंगी लढत होत असतात. सद्यस्थिती पाहता इथं संमिश्र चित्र आहे. मात्र loksabha निवडणुकीत इथून महायुतीला किरकोळ आघाडी मिळू शकते. या loksabha मतदारसंघातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे मलबार हिल. बऱ्यापैकी उच्चभ्रू वस्ती असलेल्या या मतदारसंघात भाजपाचे मंगलप्रभात लोढा हे विद्यमान आमदार आहेत. तसंच त्यांचं या मतदारसंघामध्ये एकतर्फी वर्चस्व आहे. मंगलप्रभात लोढा हे या मतदारसंघातून सलग 6 वेळा निवडून आले आहेत. तसेच त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या हिरा देवासी यांचा तब्बल 71,872 मतांनी पराभव केला होता. सद्यस्थितीतही येथील लोढा यांचं वर्चस्व कायम असून loksabha निवडणुकीत येथून महायुतीला बळ मिळण्याची शक्यता आहे. मुंबई दक्षिण loksabha मतदारसंघातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबादेवी. या मतदारसंघात काँग्रेसचे अमीन पटेल हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या पांडुरंग सपकाळ यांचा 23,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातील अमीन पटेल यांचा हा सलग तिसरा विजय ठरला होता. येथील सद्यस्थिती पाहता या मतदारसंघामधून loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीला भक्कम आघाडी मिळू शकते. या loksabha मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कुलाबा.
या मतदारसंघामध्ये भाजपा नेते आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे विद्यमान आमदार आहेत. नार्वेकर यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाई जगताप यांचा 16,000 मतांनी पराभव केला होता. एकेकाळी काँग्रेसचं वर्चस्व असलेला हा मतदारसंघ भाजपाने गेल्या दोन निवडणुकांमध्ये आपल्याकडे राखला आहे. सद्यस्थितीत इथं भाजपाचं वर्चस्व आहे, त्यामुळे इथून loksabha निवडणुकीत भाजपाला बळ मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा घेतल्यास इथं कागदावर तरी महाविकास आघाडी प्रबळ आहे. येथील गिरण गावाच्या बहुतांश भागात ठाकरे गटाने आपली ताकद टिकवून ठेवली आहे, तर मुंबादेवीसह कुलाबा परिसरामध्ये काँग्रेसचा पारंपरिक मतदार लक्षणीय आहे. तसंच भायखळा परिसरात असलेल्या मुस्लिम समाजाची मतही निकालामध्ये निर्णायक भूमिका बजावू शकतात. डॉन अरुण गवळी याला मानणाराही मतदारांचा एक वर्ग आहे. तसेच गिरण गावातील मराठी मतदारांमध्ये मनसेचा पाठीराखा असलेलाही एक वर्ग आहे. भाजपाकडून येथे आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न होत असला तरी मलबार हिल मतदारसंघातील एकतर्फी वर्चस्व वगळल्यास इतर ठिकाणी भाजपाची ताकद मात्र मर्यादित आहे. त्यामुळे आगामी loksabha निवडणुकीत इथं MIM, अभासे, मनसे या छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढत होऊ शकते. महाविकास आघाडीला फक्त काँग्रेस विरुद्ध शिवसेना हा इथला सुप्त संघर्ष भेदावा लागणार आहे. आता या मतदारसंघावर काँग्रेसचे मिलिंद देवरा तसेच ठाकरे गटाचे Arvind Sawant या दोघांनी दावा केलेला आहे. ठाकरे गटाशी लॉयल असणाऱ्या शिवसैनिकांमुळे तसेच विनिंग सीटच्या दावेदारीमुळे Arvind Sawant यांची उमेदवारी इथून जवळपास निश्चित मानली जात आहे. पण काँग्रेस तसेच देवरा कुटुंबाच्या प्रभावामुळे हा मतदारसंघ काँग्रेससाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमधील संघर्ष मविआला मोठ्या शितापीने मिटवावा लागेल, नाहीतर याचा फायदा भाजप उठवण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? दक्षिण मुंबईतून कोण निवडून येऊ शकतं? Arvind Sawant, मिलिंद देवरा, राहुल नार्वेकर की मग मंगल प्रभात लोढा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.